भक्ती कुणाची केली तुम्ही?
आम्ही देवाची भक्ती केली.
अगं, देव सोडला एकीकडे, भक्ती कुणाची केली?
मग देव देवळात नाही काय?
अगं, ज्याला साक्षात परमात्मा म्हणतात, परमेश्वर, तो मी. माझी हो.
साक्षात देव आहे देव.
कोण? साधात्मा. काय म्हणली?
साक्षात देव आहे.
परमात्मा.
परत मग.
म्हातारी, मला सांगा, मला तुम्ही ओळखलं नाही.
नाही नाही.
हा?
नाही नाही, आम्ही ओळखत नाही.
कसं ओळखणार? हे तुमची दोन्ही नेत्र आहेत पापी, काढून टाका.
काढायची.
हो.
आणि भीक मागत फिरायचं.
अगं, ते नाही.
मग?
तिसऱ्या डोळ्याने पहा, म्हणजे मी कोण आहे तुम्हाला कळेल.
हा. तिसऱ्या डोळ्याने?
हा.
आम्हाला तिसरा डोळा होता.
बरं, मग काय झालं ग?
पण पाणी माराय म्हणून बंद केलाय.
काय झालं?
पाणी मारायला लागलाय 4 दिवस झाले.
म्हणून तो बंद केला.
हा.
म्हातारी, मला तुम्ही ओळखलं नाही.
हा, म्हणजे
अरे, तू कुणाचा कोण? तू आल्यास कुठं? तुझं राहतोस कुठं?
अगदी अगदी बरोबर आहे.
तुझ्या आईचं नाव काय आहे? तुझ्या बापाचं नाव काय आहे?
अगदी बरोबर आहे.
तुला काढला कोणी? मग काढला कोणी तेच म्हणते.
धाडला कोणी का काढला कोणी ग?
नाही नाही.
काढला कोणी तुला इथं?
म्हातारी.
काढला कुणी?
अगं, 24 तास तुमच्या जवळ असतो मी.
24 तास?
अगदी जवळ.
तरी म्हणते मी रात्री डबल वजं का लागायला लागलं. 24 तास आमच्या बरोबर?
हो.
किती जवळ तरी?
अगदी कधी वितीवर असेल, कधी हातावर असेल, कधी वावर असेल.
हा. हा. म्हणजे मूत.
ए, शाणे!
कधी तिची कधी.
अगं, ते नाही, मी तुम्हाला माझी माहिती सांगतो म्हातारी.
खरी माहिती सांग.
हा. तरी काम करा, हात जोडा.
देवाला जोडा.
काढून हाना म्हणा.
हात जोडा.
हात जोडले?
हो.
डोळे झाका.
डोळं झाका, डोळं झाका.
मुलींनो, डोळे झाका.
झाकले?
आम्ही हात जोडतो, डोळा झाकतो आणि तू चटका करून जा.
अगं, ते नाही.
त्यासाठी डोळा झाकायला.
माझी माहिती सांगायची.
हा, खरी माहिती.
हात जोडले?
हा.
डोळे झाकले?
झाकले.
पण तुझा एक डोळा उघडा आहे ग.
मी बाटकी आहे, बाटकी.
म्हणजे काय ग?
तू कसा करतोयस बघाय डोळा उघडा ठेवला.
मी काय करणार नाही म्हातारी, मी तुम्हाला माझी माहिती सांगणार.
हा, सांग, सांग.
डोळे झाकले का? हात जोडले?
जोडले.
karukasuruvat?
कुणी कंटाळा म्हणलं होतं, ह्यातलाच आहे तो.
अगं, ते नाही, माझी माहिती सांगायसाठी.
हा, माहिती सांग.
ऐकायचं. अवघेच रचले तिन्ही ताळ.
संपली माहिती तुझी. अरे, आम्हाला माहिती नाही तेवढं.
काय?
तीन ताळाची मला माहिती नाही.
काय ग, तीन ताळाची तुला कशाबद्दल माहिती? मला सविस्तर काढून जरा फोडून सांग.
मी म्हणते दुसरंच काय ते सांगणार आहेस तू.
मग म्हातारी, तुला माहित आहे ना?
मग नाही तर.
तीन ताळ कोणती सांग मला.
वरचे टाळ.
एक वरचा ताळ.
मधला एक टाळ.
एक मधला ताळ.
खालचा टाळ.
आणि खालचा ताळ.
आहे का नाही?
हा.
मधल्या अंगठा जोडलं मी चप्पल झालं.
त्यातला आहे मी.
अगे ते नाही.
ते नाही.
तीन ताळ कोणती? अवघेच रचले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ.